माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा. तसे केल्यास मुले नको त्या प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात येणार नाहीत. आपल्या मुलांना चांगलं वळण, चांगल्या सवयी लागणार असतील आणि त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये उपयोग होणार असेल अशाच व्यक्तींच्या संपर्कात मुलांना ठेवा, असं आवाहन मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन हा कार्यक्रम प्रसंगी प्रणील गिल्डा हे बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका पोलीस दिदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात येत आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन हा कार्यक्रम आयोजित केला. मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
प्रथम इथे स्वागत करतो. आपल्या कार्यक्रमाला आज अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे सर्वांचे लाडके धडाडीचे नेतृत्व आमच्या मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर, त्यांची ख्याती सांगणे इतकं मी काही मोठा नाहीये. सर्व मिरज, सांगली जिल्हा, महाराष्ट्रात त्यांची ख्याती ओळखतोय. त्यांच्या कामाचा धडाका त्यांनी सर्वांनी आपण पाहिलेला आहे. सरांची संकल्पना होती की आपण एक आगामी येथे सण उत्सव असेल, आपण मिरज उपविभागीय अधिकारी या नात्याने त्यांच्या नेतृत्वाखाली करत असलेले सर्व कामकाज असेल, निर्भया पथकाचं काम असेल, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचं काम असेल, या सर्व कामाच्या अनुषंगाने लोकांमध्ये आपला संवाद वाढला पाहिजे, लोकांशी आपली बांधिलकी वाढली पाहिजे. तो शांततेत पार पडणे, लोकांना त्या उत्सवाचा आनंद घेता येणं, हे सर्व कौशल्यपूर्ण काम हे कुठल्याही नेतृत्वाशिवाय होऊ शकत नाही. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली दोन वर्ष आपण हा उत्सव अतिशय शांततामय वातावरणामध्ये आणि उत्कृष्ट नियोजनामध्ये पार पडत आहोत. यासाठी मी सर्वप्रथम टाळ्या वाजवून सरांचं धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.